आडनावांची गंमत. महाराष्ट्रातील आडनाव म्हणजे एक एकदम गमतीशीर बघा. आता बघू त्यांची गंमत. रंगानुसार काळे, गोरे, निळे, ढवळे, पांढरे, सावळे, काळभोर, भोर, हिरवे, पिवळे, तारंगे, नवरंगे, दातरंगे. आता फळानुसार आंबेकर, जांभळे, केळकर, फणसे, नारळे, केळे, आंबे. आता धान्यानुसार फुटाणे, वाटाणे, घुगरे, गव्हाणे, तांदळे, गहुले, बाजरे. आता भाज्यानुसार गाजरे, कांदे, कारले, पडवळ, काकडे, देठे, दुधे, मुळे. आता प्राण्यांनुसार वाघ, कोल्हे, लांडगे, अस्वले, घोरपडे, डुकरे, घोडे, मोरे, मांजरेकर, वाघमारे, गाढवे, ढेकणे, झुरळे, हरणे. आता पक्षानुसार मोरे, ससाणे, घारे, कावळे, गरुड, घारे, तितरमारे, चिमणे. व्यंगानुसार टकले, नकटे, तोतरे, बोबडे, आंधळे, मुके, बहिरे, बुट्टे, खुळे, मानमोडे, लांडे, हातमोडे, पायमोडे, वाळके. आता सवयीनुसार वरपे, हासे, खरे, खोटे, उलटे, फोकटे, बोंबले, आगलावे. आता सापानुसार नागे, कवडे, धामणकर, मनियार. आता आवाजानुसार कुदळे, फावडे, तलवारे, कुऱ्हाडे, सुरे, गुप्ते. गुणानुसार टांगमोडे, पोटफाळे, मनतोडे, आगलावे, गुंड. <laughs> आता झाडानुसार पिवळे, पिंपळकर, उमिरीकर, निमकर, निंबाळकर. आता व्यवसायानुसार सुतार, लोहार, कोळी, शिंपी, वैद्य, वकील, पंडित. आता धातुनुसार लोखंडे, पितळे, तांबे, हिरे, सोनार, चांदेकर, रत्नपारखी. आता फुलानुसार चाफेकर, फुले, गजरे, फुलमाळी, माळी, मोगरे. आता अंकानुसार पाचपुते, सातपुते, दसगुडे, विसपुते, हजारे. आता चवीनुसार गोडे, कटू, आमटे, रसाळ. आता गुणानुसार शहाणे, बिचारे, गालफाडे, मानगुडे, ढमढेरे, पोटफाडे, नागतोडे, पायमोडे, सर सरकटे. आता खाद्यानुसार श्रीखंडे, पुरी, दहीभाते, तुपे, तुपकर, लोणकर. तर अजून यापेक्षा तुम्हाला काही नवीन आडनाव माहिती असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.